मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संबंधित कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक बारकाईने अभ्यास करा. आता कॉर्पोरेशनचे मुख्य मूलभूत निर्देशक पाहू. Trump Media and Technology, ticker DJT. पुनरावलोकन 24 जून 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Trump Media and Technology उपवर्गातील आहे. मीडिया 44 संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत. कंपनीसाठी एकूण निकाल उणे 10 पैकी 5.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.2 गुण. जर तुम्ही संपूर्णपणे बाजाराच्या चौकटीत खूप व्यापकपणे पाहिले तर आपण पाहू शकतो की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी 5.5 गुण. Trump Media and Technology. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Trump Media and Technology आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यात शेअर्स पाहू. Trump Media and Technology वजा 42.8%ची गतिशीलता दर्शविली. 18.2% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Trump Media and Technology 4.96 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $311 अब्ज मार्केट कॅपिटलायझेशनसह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.88 अब्ज आहे. ताळेबंद भांडवल $185 अब्जसह उपश्रेणी $185 अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Trump Media and Technology बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपवर्गात 1.596% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.478% आहे.
बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या संस्थेवर 0.009 अब्ज कर्ज आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या भांडवलाच्या 1% प्रतिनिधित्व करते. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 0 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1276.2 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$105 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 1377 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.1 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $0 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी 0.1% सह सीमांतता -2862.6% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 0.007% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 22,700% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 1,70,941 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये 772,000 डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा उणे आहे 3,617.2 हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी 0.6 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $124,000 आहे. उपश्रेणी $700,000. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 15.8% आहे, उपवर्गासाठी सरासरी 4%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 29% पातळी दाखवते. Trump media and technology. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 56% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे $17.88 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अज्ञात आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Trump media and technology. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.